ये बाळा, शांत बस आणि ऐक. का मी आधीच सगळं नीट करू शकत नाही? का माझ्याच वाट्याला एवढं दुःख? हे प्रश्न तुझ्या मनात फिरतायत ना? आज मीच उत्तर देतो. या सृष्टीचा आणि माझ्या कृपेचा एक अचल नियम लक्षात ठेव. योग्य समयीच सगळं योग्य होतं. तोवर परीक्षा घ्यावीच लागते. शेतकरी बी पेरतो, जमीन नांगरतो, खत पाणी देतो, घाम गाळतो, तेव्हाच पिकाचे मोती लागतात. कष्टाशिवाय कोणालाही काही मिळालं नाही आणि मिळणारही नाही. खेळाडू असो, कलावंत असो, व्यापारी असो, घामाशिवाय फळ नाही. जी कसोटी न थांबता पार करतो त्यालाच अपेक्षित सुवर्णक्षण मिळतो. आता स्वतःलाच विचार, तू काम निव्वळ पैसा म्हणून करतोस का आपलंच आवड म्हणून? आवड आणि प्रामाणिकपणा या दोन गोष्टींनी केलेलं काम रोज नवं वाटतं आणि थकवा समाधानात विरघळतो. पडशील, उठ, पुन्हा उत्साहाने प्रयत्न कर. मी तुझ्या शौर्याची वाट पाहतोय. काही लोक अर्धवट चालतात आणि भरमसाठ पैसा कमावतात असं तुला दिसतं? हसू येतं ना? काळाचा घडीचा फेर कुणाकडूनच चुकत नाही रे. वेळेआधी किंवा वेळेनंतर काही मिळत नाही. म्हणून तू फक्त प्रामाणिक राहा, उर्वरित माझ्यावर सोपव. जगाला सरळ करत बसू नकोस. प्रत्येकाच्या स्वभावाचा तुझ्याशी संबंध नाही. माझी गुरुदक्षिणा काय? विचार फक्त ऐकू नकोस, आचरणात उतरव. योद्धे युद्धात हारतात नेहमी त्यांच्या चुकांमुळे नाही, कधी नियतीचा खेळ असतो. तसंच तुझ्या आयुष्यातलं कुरुक्षेत्र आहे. जिंकायचंच म्हणून लढपण, हार आली तरी शहाणा होऊन पुन्हा उभा राहा. जिंकणं शिकवत नाही, अपयश आणि त्यातून उठणं शिकवतं. लक्षात ठेव, जिंकणं हरणं तुझ्या हातात नाही, प्रामाणिक कष्ट तुझ्या हातात आहेत. जे होतंय ते तुझ्या भल्यासाठीच घडतंय. आज नाही समजलंस तरी उद्या नक्की जाणवेल. म्हणून आता उठ, मन घट्ट कर, कामाला लाग. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा सांगतो, भिवू नकोस, मीच तुझ्या पाठीशी आहे. जय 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 रघुवीर समर्थ.